सातशे एक किलोमीटरचा हा महामार्ग आहे तिसऱ्या टप्प्याचं आज लोकार्पण होत आहे उरलेल्या शहात्तर किलोमीटरचे देखील काम लवकर पूर्ण होईल एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं हे ड्रीम प्रोजेक्ट आहे मुंबई नागपूर अंतर सात ते आठ तासात येईल राज्याच्या विकासात भर घालणारा हा महामार्ग असेल संजय राऊत यांनी असेच स्वप्न पाहत राहावी महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणे हे त्याचं काम लोक त्यांना कंटाळे आहेत त्याचे स्वप्न त्यांना लखला खालच्या पातळीवर हे आरोप आहेत कोणताही शिवसैनिक असे कृत्य करू कुरु शकत नाही कदाचित हे त्यांचे अनुभव असेल म्हणून त्यांनी हे कथन केले असेल वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल नाशिक शिवसेनेची जागा आहे ती शिवसेनेकडे राहील अनेक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेले आहेत काही गावाच्या काही छोट्या सूचना होत्या त्या पण आम्ही मान्य केलेल्या आहेत राजकीय निश्चितपणे शिर्डी असेल संभाजीनगर असेल आणि अगदी नागपूरपर्यंत जे काही आपलं तीर्थक्षेत्र प्रेक्षणीय स्थळं उद्योग शेती या सर्व बाबींना या महामार्गामुळे मोठा हातभार लागणार आहे संजय राऊतांनी अशीच स्वप्न पाहत राहावी आणि त्यांचा एक कलमी जो कार्यक्रम असतो महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणं दररोज उठून लोक आता कंटाळलेले आहेत अ त्यांची स्वप्न त्यांना होत मला वाटतं की हे खालच्या पातळीवरच्या कोणीही शिवसैनिक असं कृत्य करू शकत नाही ना महाविकास आघाडी ना कदाचित सरोदयांचा अनुभव असेल त्याच्यामुळे त्यांनी ते कथन केलं असेल मला <laughs> वाटतं की हा वरिष्ठ पातळीवरचा विषय आहे माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस माननीय अजित दादा पवार साहेब आणि केंद्राचे वरिष्ठ नेते या संदर्भातले निर्णय करतील नाशिकच्या जागा नाशिक शिवसेनेची जागा आहे शिवसेनेकडेच राहील